महाराजो <laughs>

शिवाजी सगळ्या गोष्टी करण्याची गरज ना आणि आम्हाला सगळ्यांना खबर आहे की आमचं देवत शिवाजी महाराज कसे आम्ही मारून घेता ते आणि आज आमचं शिवाजी चौक म्हणतात स्थापना केला आणि हा फाट्या खुपशा गोष्टी आज चालू असतात करतात भाग्य ते गावात कुचड्या मतदारसंघात की शिवाजीचे जेवेंद्र आरा म्हणतात स्थान देऊन खूप वर्षां पहिली आमचे गावकरी असा आता एक स्वप्न असा की हा जसे सगळे जाता चढ वडो जाऊ त्याच्या खातीर आम्ही सगळे ववरूतले हा नको हेच्या हाती किती जाता आमच्या हाती किती पुढे काम आम्ही करतले आज हे बद्दल इथले की सांगलेल्या की आज तलवारी जर लढना पेनाडता आणि जे शिकवणी दिल्ली आता शिवाजी हे शिवाजी महाराज शिकवणी सगळे वागले देश आणि सगळ्यांचे बरे जातले असे म्हणून पतून एकदा सगळे मराठा समाज हा खुपशी गोष्टी करता की रॅली जे फुडे पुढे वरपे जे काम केला सगळे

अमिमंत छत्रीय मराठा समाजाचे अध्यक्ष श्री पळदेसाहेब हा सगळ्यांची नावं घेणार आशिल् छत्री मराठा समाजाचे सगळे वांग सगळे पदाधिकारी नगरसेवक नगराध्यक्ष जिल्हा पंचायत सदस्य हा उपस्थित आशिले सगळे शिवप्रेमी तसेच हा आशिल्ले आमचे सगळे माता भगिनी आणि प्रेस मिडिया इलेक्ट्रॉनिक आणि गाव प्रेस मिडिया हि उपस्थित असलेल्या सगळे शिवप्रेमी तुमच्या सगळ्या मानाचा मुद्दा जय शिवाजी तुमचं सगळ्यांना खबर असा छत्रपती शिवाजी युगा पुरुष दैवत जाऊन असा आम्ही जशा आमच्या गुणदैवत असतात संपूर्ण हिंदुस्थानच्या आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एका युगा पुरुषात आमच्या भारताचे आक्रमण झाली परती या सत्ता आक्रमण धर्म क्रांती सापडलो आमच्या आया भीचे अग्रूप क्रांती झाली अनेक अजूनही राजवटी आपण पोहोचलो एका वटच्या औरंगजेब निजामशाही आदिलशाही दुसऱ्या वडच्या गुगल शाही तिसऱ्या वडच्या ब्रिटीश असतले कच असतले या सगळ्या सेनानी भारतात आक्रमण केले त्यावे पुरुषाचा जन्म झाला छत्रपती शिवाजी महाराजात छत्रपती घडवले आणि त्यांना सगळे आशीर्वाद दिले आमचा सगळा इतिहास आमची परंपरा आमचे प्राण आमचे रमायण आमचे महाभारत त्यांच्या मुद्दार दोरले आणि की हिंदवीची स्वराज्य स्थापना करत ही काळाची

ही रणनीती असा जे त्यांचे शासन असा ते त्यांचे प्रशासन असा जे ऍडमिनिस्ट्रेशन असतले ते सुशासन असतले त्यांचे जी राजकीय कारकीर्द असली आहे तर संपूर्ण एकशे पन्नास देशामध्ये त्यांच्या राजकीय कारकिर्दीचे अभ्यास करता पी एच डी करतात म्हणूनच आमचा तो गौरव असा की छत्रपती शिवाजी महाराज हे आजच्या कुळाचे

पुढे हिंदूंची देवळाचं नष्ट करत चालल्या हिंदू धर्माची पाठाबाटी करत चालल्या आणि त्यांच्या धर्मांतर थांबले पण काय वेळ गेलो छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत झालो त्यांचं त्यांचं निर्माण झाले महानिर्माण झाले त्याच्यानंतर आले धर्मवीर संभाजी राजे आणि अकस्मात गोयचे रामची स्वारी केली आणि गोयात भीतर परत एक पावली पोर्तुगीजांना बाहेर धर्माखाली दुरुस्त केली पण संगमेश्वराच्या त्या काढ्याचे परत पाहुणी आमच्याच भाऊ बंद केली त्यांचा काल केला पतना खातीर जहागिरी खातीर राजा खातीर लालसे खातीर आणि त्यांना कैद केले आणि त्याच्यानंतर कैद केल्यानंतर औरंगजेबात त्याचे आल आल केले त्यांची तांबडी काढली त्यांना सोलून काढले त्यांची नाट्य काढून काढली त्यांची जीव असून काढली आणि ताप तापड सोडलं त्यांच्या दोऱ्यात झाले पण छत्रपती शिवसंभाजी महाराज त्यांच्या मुखार वाचले ना धर्म त्यांनी बदलला

meningkatkan diri kepada Big yang <Sangat> ayahkan dan pokok menangkan dan menangkan dan dan menangkan Jaiswadi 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 Jaiswadi

જાપતિ સુવર્ણ રત્ન શિવપતિ અૈષ્ટાન